हॅलो.
स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ बोला ताई.
काय रात्रीचे अनुभव बंद केले का तुम्ही?
नाही, नाही. हल्ली ना ताई आता मी ना जरा आग्र्याला आली आहे.
आग्र्याला?
हां, माझ्या भाच्याचं लग्न आहे इकडे.
अच्छा अच्छा.
हां.
हा, तर मी रात्री कॉल केला होता तर तुमचा आला नाही. त्या दिवशी तुम्ही दुपारी कॉल केला म्हणून म्हटलं की काय रात्रीचे बंद केलेत का?
नाही, नाही. चालू आहे, चालू आहे. पण आता हे लग्न वगैरे असे आले, काही काही आलं ना मध्ये की लगेच थोडं डिस्टर्ब होतं हो ताई.
हा. हो हो.
हं.
मग
अनुभव शेअर करायचा होता?
हो, अनुभव शेअर करायचा होता मला.
हां, सांगा ना ताई.
हा, वेळ आहे ना मग आता?
हां, थोडासा आहे वेळ. तसं 10-15 मिनिट, 10-1 मिनिटं होऊ शकतं.
हा. हा हा, नाही, माझा छोटा अनुभव आहे, 5 मिनिटही लागतील नाही.
हां, बोला ना ताई.
हा, तर माझा अनुभव मला शेअर करायचा होता.
हां.
अ, माझी एक माझ्या गावातील एक बाई आहे, मी त्यांचं नाव नाही सांगत.
बरं, बरं. हां.
त्यांच्या लग्नाला आज म्हणजे त्यांच्या लग्नाला नाही का 15 वर्ष झाली होती.
बापरे! हां, हां.
14 वर्ष, 13 ते 14 वर्ष झाली होती.
बरं. हां, हां.
बाळ नव्हतं.
अच्छा. मूलबाळ नव्हतं.
हा हा, मूलबाळ नव्हतं.
हं, हं.
मग मी त्यांना सांगितलं होतं की तुम्ही स्वामींचं करा.
हं.
तर त्या विश्वास करायच्या, पण त्या करत नव्हत्या.
हां, हां.
म्हणजे पारायण वगैरे करत नव्हते.
अच्छा, ते त्यांना जमत नसेल, हिंमत होत नसेल त्यांची.
हां, हां.
हं.
कारण घरी कसं नॉनव्हेज वगैरे खाणारे आहेत ना.
बरोबर, बरोबर.
त्यामुळं ते काहीच करत नव्हत्या, फक्त विश्वास ठेवायच्या.
हं, हं, हं.
नंतर ठेवून ठेवून तो विश्वास पण कुठेतरी त्यांचा डगमगायला सुरुवात झाली.
आई गं! हां, हां.
त्यांना सांगितलं नाही तुम्ही करा म्हटलं.
हां, हां.
तरी पण त्या नाही म्हणत होत्या. पारायण करा म्हटलं, नाही म्हणत होत्या. मग म्हटलं मी केलं असतं म्हटलं पारायण वगैरे किंवा तीर्थ, पण इतक्या दूर कोण आणून देणार?
हां, हां. तुम्हाला हां, बरोबर.
हां. आणि माझंही बाळ लहान होतं तेव्हा 3-4 महिन्याचं. त्यांना खूप सांगायची, खूप सांगायची, पण शेवटी त्यांनी ते मला असं वाटतं की सेवा म्हणजे जे विश्वास होता तोही त्यांच्यातला कमी झाला होता.
हो, हो. हं. आई गं!
मला ते वाईट वाटत होतं की मी त्यांना खूप स्वामींचं सांगून सांगून त्यांना, म्हणजे आपण म्हणतो ना की सेवेकरी घडवायला पाहिजे.
हं. हो, हो, हो.
हा, तर मी त्यांना सेवेकरी म्हणून घडवलं होतं, पण नंतर त्यांनी सोडून दिलं होतं.
अच्छा, त्यांनी मध्येच सोडलं ते. हां.
हा, कारण की त्यांना वाटलं बाळ होत नाही, काही नाही, कुठं इतकं. मग एक दिवस नाही का स्वामीला म्हटलं, स्वामी मी सेवेकरी घडवण्याचा प्रयत्न करत आहे, तुम्ही पण म्हटलं एक चान्स द्या म्हटलं त्यांना.
हं, हं. हां, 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 हां.
विश्वास ठेवतील आणि त्या करू नाही शकत म्हटलं, आणि माझं बाळ लहान आहे तर मी पण करू शकत नाही म्हटलं पारायण वगैरे. पण म्हटलं मी नामस्मरण करील म्हटलं, फक्त माझ्या नामस्मरणावर त्यांना बाळ होऊ द्या म्हटलं.
बरोबर. अरे बापरे! हां, हां.
तर माझं 3-4 महिन्याचं बाळ होतं, त्यांनी नामस्मरण वगैरे ते विश्वास त्यांचा नाही त्या बाईचा.
अच्छा.
आज पण आहे की नाहीये ते मला माहिती नाहीये.
आई गं!
हां.
मला असं वाटलं होतं, की मलाही 8-9 वर्ष बाळ नव्हतं.
हो, हो, हो.
पण देवाच्या कृपेने मला 8-9 वर्षानंतर मुलगी झाली. ती मुलगी 4 वर्षाची नाही होत तर दुसरी मुलगी झाली.
हो, हो, हो.
असं वाटलं की आपणही म्हणजे बाळ नसलेले ते 8 दिवस 8 वर्ष बघितलेत.
बापरे! हां.
हां, तर ते मी ते दिवस विसरू नाही शकत.
अगदी बरोबर आहे. हो.
कारण की लोकांची बोलणे वेगळे असतात, त्यांचं राहणीमान आपल्यासोबत वेगळं असते.
हो, हो. कुठेही सहभाग घेताना विचार करतात.
विचार करतात. म्हणजे कुठं काही चोळीचा कार्यक्रम असला की तिथंही बोलवण्यासाठी जरा विचार करतात.
हो, हो, हो.
असं माझ्यासोबत एक वेळा घडलेलं आहे.
अगदी बरोबर.
त्याच्यामुळे मग मला कळते ते. मग म्हटलं जाऊ दे आता ताईंचा विश्वास असो नसो स्वामी, पण माझा विश्वास आहे म्हटलं.
हं.
आणि बाळ बाळ लहान असल्यामुळे मी काही करू शकत नाही, पण नामस्मरण म्हटलं मी करू शकेल.
हां, हां. हां, हां, हां.
तर ताई फक्त 1.5 दिवसाच्या नामस्मरणाने त्या ताईला बाळ झालेलं आहे ताई. तर तो अनुभव शेअर करायचा आहे.
अय्या!
फक्त 1.5 दिवस.
मग त्यांना रक्षा वगैरे काही द्यायच्या तीर्थ वगैरे तुम्ही?
नाही, काहीच नाही. त्या खूप दूर राहतात. मी खूप दूर राहते. मी तुम्हाला सांगते ना, स्वामींना मी म्हटलं होतं, की स्वामी मी आतापासून म्हटलं नामस्मरण करते म्हटलं.
हां. हां.
पण मी नामस्मरण एवढं करते, एवढं करते, जितकं जास्त होईल तितकं म्हणजे माझ्या प्रत्येक श्वासाला तुमचं नामस्मरण चालू ठेवते म्हटलं, जितकं होईल तितकं.
हां. हां. आई गं! हां.
तर मी संध्याकाळीच नामस्मरण करायला बसली, तर
हं.
म्हणजे कामं करता-करता, बाळाला जपता-जपता जसं जमेल तसं.
हां, हां, हां.
तर तसं करत-करत रात्रीचे 12-1 वाजले आणि 1 वाजता मला झोप लागली.
हां.
तर 1 वाजता झोप लागली आणि मी 1:15ला उठले.
हां, हां, हां. बरं. हां.
म्हणजे दिवसभर नामस्मरण केलं आणि संध्याकाळपासून म्हणजे चालू समजा दिवसभर चालूच.
हां, हां, हां.
आणि अ, म्हणजे सकाळी जेव्हा चालू केलं ना तेव्हापासून तर संध्याकाळपर्यंत.
हां, हां.
आणि परत संध्याकाळपासून तर जोपर्यंत झोप येत नाही तोपर्यंत. मग मी 1 वाजेपर्यंत नामस्मरण केलं आणि 1 वाजता झोप लागली आणि 1:15 वाजता मी जागी झाली. तर मी मला शिव्या द्यायला लागली. का बरं? की मी 15 मिनिटं झोपली तर 15 मिनिटाचं माझं नामस्मरण राहून गेलं.
हां. आई गं! हां, हां.
त्या ताईंसाठी मी झोपली नव्हती. कारण की मला असं वाटत होतं की बाळ पाहिजे, त्या ताईला बाळ पाहिजे आणि तुम्ही तिच्यासाठी नाही पण माझ्यासाठी तिला बाळ द्या.
बापरे!
तर मी मला इतक्या शिव्या दिल्या होत्या, इतक्या शिव्या दिल्या होत्या, की झोपू नको. मी मला स्वतःला म्हणायची, "झोपू नको. तुला नामस्मरण करायचं आहे."
आई गं!
मग परत नामस्मरणाला लागली. तर दिवस निघेपर्यंत मी असे पडून पडूनच नामस्मरण केलं.
हं. हां, हां.
हां, म्हणजे ती रात्र आणि सकाळचा जो दिवस होता दिवसभर ते समजा असं दीड दिवस पकडा तुम्ही नामस्मरणाचा.
बापरे! हां.
अगं थांबा.
कमाल हो ताई. किती तुमचं मन चांगलं आहे हो ताई. स्वामी तुम्हाला अजून भरभरून देतील बघा.
मला असं वाटतं आपण दुसऱ्यासाठी केलं तर स्वामी माझ्यासाठी पण काहीतरी करून ठेवतीलच.
अगदी हे खरं आहे, हे खरं आहे.
आपण एका हातानं करायचं, दुसऱ्या हातानं घ्यायचं. पण आपण वाईट करायचं, वाईट घ्यायचं, चांगलं करायचं, चांगलं घ्यायचं.
किती छान, किती छान.
मला मग
सुंदर विचार आहेत ताई तुमचे हे.
मग मला नाही का सकाळी सकाळी 5 वाजता स्वप्न पडलं. तेव्हा मला परत झोप लागली.
हां. हां.
हा, शांत बस.
हां.
तर मला नाही का 5 वाजता परत झोप लागली.
हां.
तर ते झोप फक्त स्वामींना स्वप्न येण्यापुरतं दिलं होतं.
हां.
तर मला स्वप्नामध्ये नाही का 80 वर्षाचे स्वामी दिसले आणि त्यांनी कोणाकडून ती टोपी घेतलेली होती ना, बाळासारखी टोपी असते त्यांच्याजवळ.
हं. हो, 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 हो.
काही काही फोटोंमध्ये दिसते ती टोपी.
हो, हो. बरोबर.
एक मिनिट, एक मिनिट. तर ती टोपी घातलेली होती आणि 80 वर्षाचे स्वामी नाही का आपले साडी फॉल असतात ना, तर एक पिवळा फॉल आणि एक लाल रंगाचा साडीचा फॉल असे दोन फॉल म्हणजे दोन झोक्यांवर एकटे स्वामी झोपलेले होते.
हं. हां. हं. आई गं!
आणि हा जसे सिरियलमध्ये असतात ना, डोक्याला हात लावून आणि एका कडेवर होऊन हात सरळ,
हो, हो. बरोबर एका कुशीवर. हां.
हा एका कुशीवर, तर असे झोपलेले होते त्या पाळण्यामध्ये.
हां. ओह!
आणि मला जाग आली. मग मला समजलं स्वामी दोन झोक्यामध्ये झोपलेले आहे, नक्की ह्या ताईला बाळ होईल. आणि मला तिला सांगायची उत्सुकता की कधी दिवस निघतो आणि कधी तिला सांगते.
हं.
आणि नंतर 10-11 वाजता मी त्यांना सांगितलं, पण त्यांनी त्या गोष्टीमध्ये इतकं रस नाही दाखवला मला की ठीक आहे बुवा असं तसं.
असं. हां.
त्यांनी ती गोष्ट अशी सिरियसली नाही घेतली. पण मला विश्वास होता की स्वामी दर्शन देतात तर त्याच्यामागे काहीतरी असतेच.
हां. बरोबर. मग तुम्ही सांगितलं होतं का त्यांना हे?
हो, सांगितलं होतं.
मग त्यांनाच नंतर नवल वाटलं असेल.
सांगते ना मग मी. मग त्याच्यानंतर काय झालं, 2-3 महिन्यानंतर मला माहीत पडलं की त्यांना बाळ राहिलं.
हं. हं. अय्या!
आणि स्वामी दोन झोक्यांवर झोपलेले दिसले ना, तर त्यांना दोन बाळं झाली, एक मुलगा एक मुलगी.
अय्या!
हो.
एवढं मोठं आश्चर्य आहे ताई हे.
एवढं मोठं आश्चर्य आहे ताई. तर हा माझा एक इतका छान अनुभव होता.
खूप सुंदर, खूप सुंदर.
खूप सुंदर.
किती मग त्या ताई काय बोलल्या मग?
तर त्या ताई ह्या गोष्ट आज विसरलेल्या आहेत.
हां.
हां, मी त्यांना हे सांगितलेलं होतं, पण ते विसरलेले आहे. ह्या म्हणजे ते त्यांच्या बाळामध्ये इतक्या गुंतून गेल्या की त्यांना स्वामींचीही मला असं वाटत नाही एवढी आवड आणि मी सांगलेल्या गोष्टी पण त्यांच्या डोक्यात राहिलेल्या नाही. पण मी खुश आहे की स्वामींना माझं ऐकून का असेना पण त्यांना आई बनवलं.
अच्छा. किती छान ताई. खूप सुंदर आहे.
आणि
पण तुमची ही जी सेवा आहे ना, जशी त्यांना उपयोगी आली, तशी तुम्हाला पण त्याचं फळ नक्की मिळणार अजून.
हं. हो, हो.
तुम्ही दुसऱ्यासाठी चांगलं करा, तुमचं चांगलं होतं.
नक्कीच.
तुम्ही दुसऱ्यासाठी खड्डा खोदा, तुम्हालाच आधी खड्ड्यात पडावं लागतं.
मला
तसा प्रकार आहे हा.
हो. हो, हो. मग मला माझं तेच म्हणणं आहे, की आपण चांगलं करावं आणि चांगलं भरावं किंवा मग वाईट करा किंवा वाईट भरावं.
अगदी, अगदी.
एवढंच आहे की चांगलं करणाऱ्याच्या मागे परीक्षा खूप असतात, पण त्याच्यामध्ये पण आपण पास फक्त स्वामींच्या कृपेने होऊ शकतो. स्वतःच्या हिंमतवर नाही, तर स्वामींच्या.
अगदी किती छान. खूप अगदी बरोबर.
स्वामी आहेत म्हणजे आपण जिंकलो एवढं मला कळते. बाकी काही मला एवढं मोठं नाही येणार.
अगदी, अगदी. किती छान ताई.
आणि दुसरा एक छोटासा अनुभव आहे, 1 मिनिटाचाच आहे.
हां, हां, हां.
आपली ही दत्त जयंती झाली ना.
हो, हो, हो.
तुम्हाला आठवते का मी तुम्हाला एकदा लिंक पाठवली होती, तासगाव ते मोराळे काका असतात तिथं दत्त.
हो, हो, हो.
हो ना? तर ते मी 3-4 वर्ष झाले ते बघून राहिले दत्तांचं.
हां.
पण आमच्या घरामध्ये नॉनव्हेज वगैरे अधूनमधून चालूच असते.
हां, हां.
आणि ते कसं खूप कडक आहे ते.
हां, हां.
मग मी फक्त दत्तांना मनापासून त्यांचं मानते, स्वामींची सेवा करते असं माझं
हां, हां.
हे चालू असते सेवा.
हां.
मग 2-3 वर्ष झाली मला असं वाटत होतं की आपल्या घरी स्वामी आलेले आहेत, तर दत्त पण आपण आणावं.
हां, हां, हां. हां.
आणि जेव्हा आम्ही स्वामीच्या सेवेमध्ये आलो ना ताई, तर माझ्या घरामध्ये स्वामींच्या जे काही अगरबत्ती झाली, तेल झालं, हे मी विकत आणलेले आहे, पण स्वामींचा फोटो मी विकत आणलेला नाहीये.
हां. हं. नाही?
नाही, तो मला हो, स्वतः मला ते प्रदीपदादा सोनवणेंनी दिलेला आहे 2021 मध्ये.
स्वामी स्वतःहून आलेत? ओह!
आपले प्रदीपदादा आहेत ना, हां, तर त्यांनी दिलेला आहे.
माहित आहे ना. हो ना ताई. हं.
तर ते आले तेव्हापासून स्वामी सेवेमध्ये मी आले.
हं. वाह!
आणि तसंच दत्तांच्या फोटो सारखं साठी झालेलं आहे.
बघा.
मी दत्तांचा फोटो याच्यासाठी आणायची नव्हती की माझ्या आईची माझी इच्छा होती, पण आमच्या घरात नॉनव्हेज होतं.
हं.
मग आम्ही फक्त दत्तांचा विश्वास ठेवायचो, पण आणत नव्हतो फोटो. भीती वाटायची की आपण फोटो आणावं,
बरोबर, दत्तांचं कडक असतं.
हां, काहीही आपल्यामुळं भ्रष्टाचार नको व्हायला. मग
मी पण आणायला अजूनही घाबरते ना ताई. माझ्या आईकडे होती. पण मी घाबरते कारण कसं आता हे मुलं वगैरे खातात, येणारे-जाणारे असतात.
हां.
मग काय झालं ताई मग तुमच्याकडे आली तर?
हो, मला मग काय झालं,
म्हणजे दत्त महाराजांचं.
हो, हो. तर मग त्याच्यानंतर नाही का आम्ही 2-3 वर्ष फक्त विचार करत होतो माझी आई मी की आणायचं का? पण आम्ही नाही म्हणायचो, कारण की मन व्हायचं आणायला, पण भीती वाटायची, त्याच्यासाठी आम्ही ते आणलंच नाही.
हां. बरोबर, बरोबर.
पण ते काय झालं, माझी मावशी आहे तर त्यांच्या जवाईने अकोल्यावरनं 2 फोटो आणले दत्तांचे.
हां.
तर एक माझ्या मावशीसाठी आणला आणि एक त्यांच्या स्वतःसाठी आणली, जावईनी आणले होता.
हां, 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 हां.
हां, म्हणजे एक मुलीसाठी आणि एक आईसाठी असे 2 आणलेत. पण त्यांच्या घरी सुद्धा आमच्यापेक्षा जास्त नॉनव्हेज असते.
बरोबर.
मग माझी मावशी म्हणायची माझ्या आईला, माझी आई खात नाही.
अच्छा. हां, हां.
पण कसं पुढं चालून कधी कोणी आलं तर मग नॉनव्हेज वगैरे करावंच लागेल.
हं.
त्याच्यामुळं मग माझी आई ला पण विचार आला. पण माझी आई म्हणत होती, की बघू आता नंतर. कारण माझी आई खात नाही, बहीण खात नाही, भाऊ खात नाही.
हं.
अधून-मधून खातो म्हणा तो.
हां, हां.
पण तोही कसा 2-3 वर्षातून एखाद्या वेळेस.
अच्छा, अच्छा. हां.
हां. मग तोही माझ्या घरी आला तर, नाहीतर नाही. मग माझ्या आईने काय केलं, ते दत्ताचे दोन्ही फोटो घेतले.
हां, हां. हं.
कारण माझी मावशी म्हणत होती, "एक फोटो तू घे आणि एक फोटो पल्लवीला देशील तर पल्लवीला दे, नाहीतर मी केंद्रामध्ये नेऊन ठेवते."
हां, हां.
मग माझी आई ते घेऊन आली.
हं.
कारण आमच्या इथं पण वर्षातून 2 वर्षातून एकदाच नॉनव्हेज होतं.
हं. अच्छा. हां.
हां. मग माझ्या आईने दोन्ही फोटो आणले, ते छान लाइटिंगमध्ये तयार केलेत आणि माझ्या घरी आणून दिला.
ओह! बघा, आई किती छान हो तुमची.
हो. मग एक त्या माझ्या आईने लावला घरामध्ये, एक मला आणला आणि तो दत्त जयंतीच्या 8 दिवसाआधीच आलेला होता माझ्या घरी.
हं, हं. हां.
भिंतीवर लावलेला नव्हता आणि भिंतीवर लावण्यासाठी वेळ पण नव्हता.
अच्छा. हां, हां.
तर मी माझ्या मिस्टरांनी नाही का एका माणसाला सांगितलं, की "तू फोटो लावून दे." तर तो नेमका दत्त जयंतीच्याच दिवशी दुपारी 12 वाजेच्या दरम्यान आला असणार, 12-1 वाजता.
अरे वाह!
आणि त्यांनी तो फोटो लावला घरामध्ये.
हां, हां.
तर त्याचा जो उरलेला तार असतो ना, तो खिळ्यामध्ये बांधतात ना तो तार, तार त्यांनी अशी तोडलेला होता आणि तो असा खाली फेकलेला होता.
हां, हां. ओह! हं.
आणि ते लाइटिंग वगैरे लावून दाखवली. म्हटलं ठीक आहे.
हं.
मग तो निघून गेला.
हां, हां, हां.
मग सर्व घर आवरलेलं होतं, पण तो तार पडलेला होता खाली.
ओह! बघा.
तो तार बघितला, छोटासा तार होता. मी सुद्धा तो तार बघितला.
हं.
पण मला आळस आला तो तार उचलायचा. मी तो तार तसाच ठेवला.
हां, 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 हां.
नंतर उचलू. मग दुपारच्या वेळेस आम्ही आराम वगैरे केला आणि संध्याकाळी कामाला लागली.
हां.
तेव्हा तो तार म्हटलं आपल्याच कामात पडेल काहीतरी पाईप वगैरे बांधण्यासाठी.
हां, हां. <chuckles> संसारी वृत्ती आपली.
<chuckles> हो. मग काहीतरी नळासाठी कशासाठी कामात पडेल किंवा मग आपल्या मुलीच्या पायात मुळी टुचेल तर आपण वर ठेवून द्यावं असं डोक्यात विचार चालू.
बरोबर. किती छान. हो, हो, हो.
मग मी नाही का त्या दत्ताच्याच खाली असे एक खिळा आहे, त्याला म्हटलं तो तार लटकून देते म्हटलं.
हां, हां.
तर एका साइडने तो तार असा घेतला मी हातात आणि दत्तांचा लाईट चालू होता. मग मी तो तार घेतला आणि दत्तांच्या फोटोंच्या खाली तो तार अडकवण्यासाठी असा वरती हात केला.
हां. हां.
तर ताई जसा हात वर केला तो तार पूर्ण आकृती स्वामींची झालेली आहे त्या ताराची.
ताई मला पाठवा ना ते सगळं.
हो, हो.
हं.
म्हणजे दत्त जयंतीच्याच दिवशी ही आकृती तयार झालेली आहे, त्या ताराची झालेली आहे.
हां, हां, हां. मला हे पाठवा ताई हां.
हां. हो, हो. नक्की पाठवते मी तुम्हाला.
हं, मी शेअर करते हां ताई.
हो, हो. ठीक आहे. श्री स्वामी समर्थ.
हं, श्री स्वामी समर्थ ताई.
हो.